नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मजेत राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आजचा व्हिडिओ आहे स्वामींना आपण प्रश्न कसा विचारायचा. स्वामी भक्तांच्या मनात बरेचसे प्रश्न असतील आणि असतातच प्रश्न. स्वामींना विचारण्यासाठी आपण काय करावं? तर आपण काय करतो, तिसऱ्या माणसांना मध्यस्थी करतो. तर स्वामींना हे आवडत नाही. स्वामी भक्तात आणि स्वामीमध्ये तिसऱ्या कुणी मध्यस्थी केलेले हे स्वामींना अजिबात आवडत नाही. तर कसं स्वामींना प्रश्न विचारायचा? आपल्या मनातलं जे काही आहे, जे काही स्वामीला विचारायचं आहे ते स्वामींना कसं विचारायचं, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर स्वामींना तुमच्या मनातले प्रश्न तुम्ही दोन प्रकारे विचारू शकता. तर पहिला प्रकार आहे की जी काही आपली सेवा आहे, नित्यसेवा, ती सगळी करून घ्यायची नित्यसेवा, आणि स्वामींच्या समोर बसायचं. स्वामींच्या समोर बसून फक्त नामस्मरण करायचं. एक 10, 15, 20 मिनटं स्वामींच्या समोर बसून नामस्मरण करायचं. मग आपला प्रश्न जे काही आहे स्वामींना सांगायचा. स्वामींना फक्त तो प्रश्न एकच वेळा विचारायचा आणि एकच वेळा सांगायचा. तो सांगून झाल्यानंतर परत आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. नामस्मरण करताना डोळे मिटून बसायचं. फक्त आणि फक्त स्वामींचे चरण हेच आपण डोळ्यात आणायचं, बाकी कुणाला आणायचं नाही. इकडे तिकडे काही लक्ष द्यायचं नाही. स्वामी आणि आपण एकरूप झालो पाहिजे अशा प्रकारे स्वामींचं चिंतन करायचं. तर आपोआपच तुम्हाला चिंतन करत्यावेळी तुमच्या हृदयातून आवाज येईल. जो काही तुम्ही प्रश्न स्वामींना विचारलाय त्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तुम्हाला देतील. स्वामी आपल्या हृदयातच बसलेले आहेत. तर आपल्या हृदयामधूनच आपल्याला आवाज येतो की तू हे कर किंवा हे करू नको, किंवा म्हणजे माझं लक्ष आहे तिकडं, किंवा तू काय करतोयस हे, असं जे काही तुमचा प्रश्न असेल त्या प्रश्नाला अनुसरून स्वामी त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच देतील. तर तुम्ही त्यासाठी एकरूप आणि स्वामींशी एकरूप व्हायला हवं आणि पूर्ण लक्ष तुमचं स्वामींच्या चरणापाशी आणि स्वामीवरच असायला पाहिजे. तर हा एक प्रकार आहे स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी. तुम्ही हा एक प्रकार, या प्रकारे तुम्ही स्वामींना प्रश्न विचारून बघू शकता. नक्कीच तुम्हाला स्वामी याचं उत्तर देणार. मी सुद्धा असंच करते. मला जर काही स्वामींना विचारायचं असेल, जर काही स्वामींना सांगायचं असेल तर मी पण असंच करते. आणि दुसरा प्रकार आहे की तुम्ही चिठ्ठ्या टाकायच्या. पूर्वी जेव्हा स्वामी अक्कलकोटात होते तेव्हा स्वामींच्या समोर चिठ्ठ्याच टाकून ते बाळप्पा महाराजांना कपटयुक्तीने सुंदराबाई म्हणजे स्वामी सेवेतून काढू पाहत होती. तेव्हा त्यांनी स्वामींच्या समोर बाळप्पा महाराजांसाठी चिठ्ठ्याच टाकून त्यांना स्वामी सेवेतून बाहेर हाकलण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर तेव्हापासून स्वामींच्या समोर चिठ्ठ्या टाकून स्वामी सेवेकरी स्वामींची आज्ञा काय आहे हे जाणून घेत होते. तर आपण पण असंच करायचं आहे. आपण पण स्वामींच्या समोर चिठ्ठ्या टाकायच्या. तर चिठ्ठ्या किती टाकायच्या? तर चिठ्ठ्या 3 टाकायच्या आपण स्वामींच्या समोर.
जे काही तुम्ही म्हणजे एखादं समजा तुम्हाला कुठं बाहेर जायचं आहे आणि तुम्ही स्वामींना विचारताय की स्वामी मी जाऊ की नको, त्यासाठी हो किंवा नाही किंवा आणि तिसरी हो किंवा नाही ह्या दोन चिठ्ठ्या आणि तिसरी चिठ्ठी स्वामींना थोडा वेळ विचार करण्यासाठी ती चिठ्ठी ठेवायची, म्हणजे तिसरी चिठ्ठी ती तयार करायची. तिसऱ्या चिठ्ठीवर लिहायचं की थोडा वेळ, आणखीन थोडा वेळ मला दे, म्हणजे स्वामींचा असा कौल आहे की थोडा वेळ दे, ह्या प्रकारची चिठ्ठी तिसरी असायला पाहिजे. या प्रकारच्या तीन चिठ्ठ्या तुम्ही लिहून स्वामींच्या समोर टाकायच्या. तर त्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणाशी लावून त्या चिठ्ठ्या ठेवायच्या. परत आपल्या मनातले जो काही प्रश्न आहे तो स्वामींना विचारायचा, स्वामींना सांगायचा आणि स्वामींना सांगायचं की स्वामी मला तुम्ही या चिठ्ठ्याद्वारे तुम्ही मला कौल द्या की मी काय करू. तर परत 5 मिनटं आपण स्वामींचं नामस्मरण करायचं, स्वामींचं चिंतन करायचं आणि ती चिठ्ठी डोळे मिटूनच चिठ्ठी उचलायची. जी चिठ्ठी तुमच्या हाताला पहिल्यांदा लागते ती चिठ्ठी तुम्ही उचला. पहिल्यांदा हाताला लागलेली चिठ्ठी उचलायची. त्या चिठ्ठीमध्ये जो स्वामींचा आदेश आहे तो तुम्हाला पाळायचा आहे. नाहीतर तुम्ही चिठ्ठी टाकणार आणि तुमच्या मनाविरुद्ध जर चिठ्ठी आली असेल तर तुम्ही जे काही तुम्हाला तुमच्या मनात जे येणार तेच तुम्ही करणार. तर तशा प्रकारच्या चिठ्ठ्या घालून काहीच फायदा नाही. जर तुम्ही असं करणार असेल तर स्वामींना चिठ्ठ्या टाकूच नका. अशा प्रकारे स्वामींचा अपमान केल्यासारखा होईल. तर जर तुम्हाला स्वामींची आज्ञा पाळायची असेल, तुमच्या मनाविरुद्ध जर ती आज्ञा आली असेल किंवा मनाप्रमाणे जर आली असेल, कुठलाही जर स्वामींचा कौल असेल तो सर्वस्व मानून स्वामींची आज्ञा मानून ते तुम्हाला पाळायचं आहे. त्यावर अविश्वास दाखवायचा नाही आणि पूर्ण विश्वासाने ती चिठ्ठी टाकून बसायचं की आपण फक्त असं टाकतोय, ह्यात काय होते, आपल्याच हाताला आली आहे ना ती चिठ्ठी आणि ह्यात कसं काय स्वामींचा कौल, तर नाही. ह्या सगळ्या पाठीमागे विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे, विश्वास आणि भक्ती. जर तुम्हाला या सगळ्यावर असा चिठ्ठ्यांची सेवा करण्यावर विश्वास असेल तरच स्वामींना चिठ्ठ्या टाका, नाही तर तुम्ही चिठ्ठ्या टाकून स्वामींचा पण अपमान करू नका आणि स्वामीवर अविश्वास असल्यासारखं दाखवू नका. जे काही उत्तर देणार ते स्वामी आपल्या चांगल्यासाठीच देणार. तर त्यामुळे ह्या चिठ्ठ्यांची जी सेवा आहे त्यावर तुमचा पूर्ण विश्वास असायला हवा. जर पूर्ण विश्वासाने श्रद्धाने जर तुम्ही केलं तर तुमचं पुढं चांगलंच होईल. स्वामी प्रत्येक अडचणीतून तुम्हाला बाहेर काढतील. आणि रोजची आपण जी सेवा करतो त्यामध्ये आपण स्वामींना फुलं वगैरे ठेवतो, तर त्यामधून पण स्वामी आपल्याला कौल देतातच. जर तुम्हाला अशा प्रकारे पण जर स्वामींना काही जर विचारायचं असेल तर अशा प्रकारे पण तुम्ही स्वामींकडून कौल मागू शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींच्या समोर बसून स्वामींशी एकरूप होऊन स्वामींना आपले प्रश्न अडचणी विचारू शकता. आणि दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही चिठ्ठ्या टाकून पण स्वामींना आपले प्रश्न व अडचणी तुम्ही स्वामींना विचारू शकतात. स्वामी तुम्हाला या सगळ्यातून नक्कीच त्याचं उत्तर देतील, सगळ्यातून तुमची सुटका करतील, तुम्हाला जसं पाहिजे आहे तशाच प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर स्वामीवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून जी कुठली सेवा करताय ती पूर्ण विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवून स्वामीवर करा. स्वामींना तुम्ही अशा प्रकारे प्रश्न विचारून बघा, नक्कीच तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे स्वामींनी काही प्रचिती दिली असेल चिठ्ठ्यामधून किंवा स्वामींशी एकरूप होऊन जर तुम्हाला स्वामींनी एक प्रचिती दिली असेल तर ते मला नक्की माझ्याबरोबर शेअर.